नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. कालपासून आपण ऐकत आहोत की महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अकरा गड किल्ल्यांचा जागतिक वारसा यादीत समावेश करण्यात आलाय. यामध्ये आपल्या kolhapur जिल्ह्याचा सन्मान असणाऱ्या आणि शिवपदस्पर्शाने नव्हे तर वास्तव्याने पावन झालेला आणि काही काळ स्वराज्याची राजधानी असलेला आपला किल्ले पन्हाळगड जागतिक वारसा यादीत समावेश करण्यात आलाय. यामुळे आपल्या किल्ले पन्हाळगडाच्या दैदिप्यमान इतिहासाला जागतिक पटलावर मानाचं स्थान प्राप्त झालंय. आता आपण पाहूयात युनेस्को म्हणजे काय किंवा जागतिक वारसा यादीत समावेश होणे म्हणजे काय. युनेस्को म्हणजे काय तर जागतिक शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना, जी संघटना जगभरातील ऐतिहासिक किंवा वैशिष्ट्यपूर्ण स्थापत्य, कला, रचना तसेच वैशिष्ट्यपूर्ण ऐतिहासिक बांधकाम या अद्वितीय वैश्विक मूल्यावर भर देऊन एखाद्या ऐतिहासिक स्थळांना मानवाच्या भावी पिढींसाठी संरक्षित करून प्रेरणादायी ठरवण्यात आलेल्या वास्तुरचना किंवा ठिकाणं असं म्हणता येईल. यामध्ये भारतातील यापूर्वी त्रेचाळीस तर महाराष्ट्रातील सहा ठिकाणे जागतिक वारसा स्थळे म्हणून घोषित करण्यात आली आहेत. आता यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील एकूण अकरा ठिकाणांचा नव्याने समावेश करण्यात आलाय. किल्ले पन्हाळगडाच्या समावेशामुळे kolhapurला नेमका फायदा काय? kolhapur जिल्ह्यासह महाराष्ट्रातील अनेक शिवकालीन गडकोट, किल्ले, दुर्ग नैसर्गिक आपत्ती आणि मानवी हस्तक्षेपामुळे मोडकळीस आले आहेत. याला पन्हाळा किल्लाही अपवाद नाही. पन्हाळा किल्ल्यावरील अनेक शिवकालीन वास्तू, बुरुज भग्नावस्थेत आहेत. जागतिक वारसा यादीत समावेशामुळे युनेस्कोकडून या किल्ल्याचे संरक्षण आणि जतन करण्यासाठी आर्थिक मदत मिळणार आहे. यामुळे पन्हाळा किल्ल्याचे व्यवस्थितरित्या जतन करता येणार आहे. किल्ले पन्हाळा तसेच पर्यायाने kolhapur जिल्ह्याचे नाव जागतिक स्तरावर ओळखले जाणार आहे. यामुळे पर्यटनाला, टुरिझम व्यवसायाला चालना मिळणार आहे. स्थानिक नागरिकांना रोजगाराच्या नव्या संध्या उपलब्ध होणार आहेत. युनेस्कोमध्ये गेल्याने तोटे काय आहेत? किल्ले पन्हाळगड जागतिक वारसा यादीत गेल्याने आपल्याला अभिमान तर आहेच, परंतु यामागील पूर्वानुभव पाहता काही तोटेही प्रामुख्याने जाणवतात. किल्ले पन्हाळा हा डोंगरी विभागातील किल्ला आहे. महाबळेश्वर नंतर पश्चिम महाराष्ट्रातील दुसरे थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. या ठिकाणी विपुल प्रमाणात वनसंपदा भरलेली आहे. किल्ले पन्हाळा हे तालुक्याचे ठिकाण आणि दाट लोकवस्ती ठिकाण असलेले kolhapuraतील महत्त्वाचे ठिकाण आहे. या ठिकाणी नगर परिषदही आहे. किल्ल्यावरील ऐतिहासिक स्थळांच्या आजूबाजूलाच लोकवस्ती आहे. त्यामुळे नवीन बांधकाम करणे किंवा एखादे जुने बांधकाम दुरुस्त करणे यावर परवानग्या किंवा निर्बंध येतात का हे अजूनही प्रशासनाकडून कोणी स्पष्ट केलेले नाही. मागील तीन वर्षांपासून पन्हाळा रहिवाशांनी याबाबत kolhapur जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांच्याशी पत्रव्यवहार आणि चर्चा केलेली आहे. तरी सुद्धा संबंधित यंत्रणेकडून अद्यापही नागरिकांना कोणत्याच प्रकारचे उत्तरं मिळालेली नाहीत. यामुळे पन्हाळ्यावरील स्थानिक नागरिक संभ्रमात आहेत.
युनेस्कोच्या पर्यटकांचा ओघ वाढला तर या ठिकाणी रस्ते वाहतूक व्यवस्था, व्यावसायीकरण यासाठी झाडांची कत्तल होण्याची शक्यता आहे. यामुळे स्थानिकांना रोजगार तरी मिळेल, परंतु त्याचा दुष्परिणामही भोगावा लागणार आहे. युनेस्कोच्या समावेशामुळे पन्हाळ्याच्या आजूबाजूला आणि पायथ्याच्या परिसरात रिसोर्ट माफिया, भूमाफिया आणि लँड माफिया यांचा सुळसुळाट होणार आहे. यांना आवर घालण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न होणे आवश्यक आहे, नाहीतर भविष्यात पन्हाळा गडाची दुरवस्था होण्याची शक्यता आहे. Bureau report, live Marathi.
I.
Yes. ब ब हम्म क क
बदक.
कणीदार,
हा ख ख खमंग, ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.